नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्हाला जे फळबाग आहे किंवा भाजीपाला आहे यातील ज्या सर्वोत्तम जगातील ग्रेड याच्याबद्दल आपण माहिती देत आहोत. तर तुम्ही या बघू शकता आज ग्रेड तुम्ही इथं की टोटली ज्या टॉपच्या ग्रेड आहे सगळ्या, ज्या की भाजीपाल्यात आणि फळबागेत चालतात, तर अशा ग्रेड आहे तुम्ही बघू शकता. इकडं ICLच्या ग्रेड आहे, इथं याराच्या ग्रेड आहे, इथं धनश्री ॲग्रोच्या ग्रेड आहे आणि इकडं सोलोजेनच्या कॉम्पॅक्ट नावाने ग्रेड आहे, इमिनंट नावाने ग्रेड आहे, तर त्या ग्रेड आहे तिथं. तर तुम्ही बघू शकता ह्या ग्रेड सहसा आपल्याला मोजक्याच दुकानात दिसतात, जिथे भाजीपाला व्हेजिटेबलचं काम आहे असं या ठिकाणी दिसतात किंवा फळबागेचं काम आहे अशा ठिकाणी दिसतात. तर तुम्हाला आज या ग्रेडबद्दल माहिती भेटली पाहिजे. बाकी शेतकऱ्यांना सुद्धा या ग्रेडबद्दल माहिती भेटली, जे नवीन शेतकरी आहे त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती भेटली पाहिजे की कोणत्या ग्रेड काय काम करताय, की त्यांचं कार्य काय आहे आणि कोणत्या कंपनीचे आहे, डोस काय आहे काय. तर इकडं तुम्ही सुरुवातीला बघू शकता की ही जी इकडं ग्रेड आहे ICLची ग्रेड आहे. सुरुवातीला आपण बघू शकतो की ही जी ग्रेड आहे ही बॅलन्स ग्रेड म्हणते 19-19 आपण वापरतो, ही सर्वसामान्य सगळ्या शेतकऱ्यांना ही ग्रेड माहिती आहे. पण त्यातली त्यात ही ICLची ग्रेड आहे 19-19, हिचं वैशिष्ट्य असं आहे की यांची जी इस्रायलची टेक्नॉलॉजी ती स्प्रेची जे पार्टिकलचं, तर ती अतिशय जबरदस्त त्यांनी बनवलेली आहे. ही खास स्प्रेसाठी फॉलिअरसाठी त्यांनी ग्रेड बनवलेली आहे. तर हिच्या वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही याच्यात ट्रेस एलिमेंट त्यांनी टाकलेले आहे, म्हणजे तुमचा प्लॉट जर ट्रेसमध्ये गेलेला असेल तर काढायचं काम हे ही कंपनी करते. ग्रेड तर देत आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला इसेन्शियल न्यूट्रिएंट पण देत आहे. तर ही 19-19 बॅलन्स ग्रेड म्हणतो आपण, ही सुरुवातीला वापरली जाते. तर हिचा एकरी डोस समजा 1 ते 2 ग्रॅम पर लिटरला आहे, म्हणजे साधारणतः अर्धा ते 1 किलोच्या आसपास तुम्ही वापरू शकता ते. तर इथं दुसरी ग्रेड तुम्ही बघू शकता की 11-36-24, हिला आपण स्टार्टर ग्रेड म्हणतो. कंपनीची ही एक अतिशय उत्कृष्ट अशी ग्रेड आहे. तुम्ही तेलवर्गीय पिकं असो किंवा कोणताही पीक असो त्याला सुरुवातीच्या स्टेजमध्ये बॅलन्स ग्रेड दिल्यानंतर तुम्ही ही ग्रेड वापरू शकता. तर हिच्यात काय आहे की 11% नायट्रोजन आहे आणि 36% फॉस्फरस आणि 24% पोटॅश आहे. म्हणजे तुम्हाला फॉस्फरसचं जास्त प्रमाण दिल्यामुळे ट्रान्सपोर्टचं जास्त काम चांगलं होतं, नायट्रोजन कंटिन्यू चालू राहतो. आणि तिसरं म्हणजे 24% पोटॅशनी बॅलन्स एकदम व्यवस्थित राहतो. तर ह्या ICLच्या ग्रेड झाल्या, तुम्ही बाकी पण ग्रेड बघू शकता. आपण आता व्यंकटेश ॲग्रोमध्ये आहे, त्यांच्याकडून आपण धनश्रीच्या ग्रेड ज्या कॉम्बोच्या नावाने चालतात मार्केटमध्ये, नावाने जातात, अशा ग्रेडबद्दल आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला त्याचा उपयोग करून देता येईल. तर सर, या न्यूट्री कॉम्प्लेक्सच्या ग्रेड आहे याच्याबद्दल तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना माहिती द्या.
आता ही जी ग्रेड आहे ही आहे 6-27 प्लस हिच्यात ट्रेस एलिमेंट आणि मायक्रोन्यूट्रन ॲडेड आहे. ही ग्रेड स्प्रिंगला पण चालते आणि ड्रिप ॲप्लिकेशनला पण सुरुवातीच्या काळात देऊ शकता. याच्यात 6% नत्र, आणि 27% फॉस्फरस प्लस सल्फर असं हिचं कॉम्बिनेशन आहे. अतिशय उत्कृष्ट ग्रेड. सुरुवातीच्या काळात फुटवे, त्यानंतर तुम्ही सुरुवातीच्या स्टेजमध्ये शाखीय वाढ याच्याकरता हिचा वापर करू शकता. त्यानंतर हे 1448
हा, ही 1448 जर तुम्ही बघितलं तर ही जी ग्रेड आहे वेलवर्गीय पिकात जे आपण म्हणतो ना की हे आणि वेलवर्गीय पीक कॉम्बिनेशन, जर वेलवर्गीय पीक करतायत तर ही ग्रेड लागते, असं सध्याच्या काळात कॉम्बिनेशन झालेलं आहे ती ही 1448 ग्रेड. तर ही ग्रेड दिल्यानंतर तुमचे फुटवे, तुमच्या वेलाचा शेंडा वाढणे ह्या गोष्टी एकदम सुपर फास्ट चालतात.
आणि
सर याचा डोस किती आहे सांगा ना.
याचा डोस एकरी 2.5 किलो आहे. आणि 1448 धनश्रीचंच का वापरावं याला एक कारण आहे. 1448 बऱ्याच कंपन्यांचे ग्रेड येतात, पण 1448 धनश्रीच्या ह्याच्यामध्ये DNPP technology, त्यामुळं ह्या ग्रेडचा तुम्ही सोडल्यानंतर 4 ते 6 घंट्यात हिचा यूज चालू होतो पिकाला.
okay. आणि सर हे वापरताना काळजी कोणती घ्यायची ती एक माहिती का?
वापरताना काळजी कोणतीच नाही, फक्त
सिंगल वापरलं पाहिजे का?
सिंगल वापरलं पाहिजे. 1448 2.5 किलो प्रति एकर. त्यानंतर ही एक ग्रेड आहे 04037, ही तुम्हाला साईज करता काम करते. 04037 plus trace element plus micronutrient.
तर ही एक अतिशय उत्कृष्ट अशी ग्रेड आहे. तुम्ही त्यांनी सांगितलं की साईज करता वापरू शकता. त्यात बघू शकता तुम्ही की 40% फॉस्फरस आहे आणि 37% पोटॅश आहे. तर ही जेव्हा तुमचे फळ सेटिंग होत आहे त्याच्यानंतर साईजसाठी जेव्हा आपल्याला काम करायचं आहे तर ही आपल्याला अतिशय योग्य अशी ग्रेड आहे. दोन्हीचा पण बॅलन्स अतिशय उत्तम आहे आणि मेन म्हणजे ते त्याच्यात इन्क्लूड ट्रेस एलिमेंट आहे. तर ही एक ग्रेड आहे, तुम्ही बघू शकता पुढं की
त्यानंतर ही जी आहे 0946 म्हणजे 1046, 0946 हा मार्केटमध्ये सर्वत्र लोकप्रिय असा ब्रँड धनश्री क्रॉप सायन्सचा 0946, एकरी 2.5 किलो, साईज, कलर, फळात गोडी याकरता हिचा यूज होतो.
शेवटच्या टप्प्याचा कार्यक्रम आहे.
शेवटच्या टप्प्यात हिचा जबरदस्त यूज होतो.
शेतकऱ्यांना ही सुद्धा ग्रेड आपण ही वापरली पाहिजे. तर ही ग्रेड 940 शेवटच्या टप्प्यात अतिशय उत्तम असं कार्य करते. साईजसाठी, कलरसाठी आपल्याला ही या ग्रेडचा उपयोग होणार आहे. पुढे सर
त्यानंतर ही जी ग्रेड आहे बासाफ्लोर कोलर, ही पण धनश्रीची कोलर WP, ही फक्त फळांमध्ये कलर आणि गोडी आणि साईज या तीन गोष्टीला काम करणारी वेतन आहे.
कलर आणि गुड
याच्यात हाय कॉन्सन्ट्रेटेड पोटॅश आहे.
थोडक्यात एक्सपोर्ट क्वालिटीचा जर माल काढायचा तर आपल्याला ही ग्रेड वापरली पाहिजे.
हा 100%.
तर हे हायड्रोस्पीड
त्यानंतर हे आहे हायड्रोस्पीड ॲडेक्स कॅप हायड्रोस्पीड, याच्यात कॅल्शियम प्लस बोरॉन, एकरी 2.5 किलोचा याचा डोस आहे.
तर तुम्ही बघू शकता, जेव्हा आपल्याला हायड्रोस्पीडचं कार्य 1-2 मिनिटात आपण त्याच्याबद्दल चर्चा करू. हायड्रोस्पीड ह्याच्यात काय आहे की कॅल्शियम, बोरॉन आणि मॅग्नेशियमचं काही प्रमाण आहे. तर हे का द्यायचं आहे, तर तुम्हाला सांगतो, दिलेला अन्न घटक अपटेक होण्यासाठी मॅग्नेशियमची गरज असते. फळाला कलर येणे, फुलं वाढणे आणि क्रॅकिंग न जाणे किंवा जे अन्न घटक आहे त्याचं ट्रान्सपोर्टचं कार्य कॅल्शियम बोरॉन करत असतात. तर ही ग्रेड कोणतंही आपण पीक करत असेल तर हे जाणं गरजेचंच आहे. हे जर तुमची ग्रेड गेली नाही तर तुमच्या सेटिंगला त्याला भरपूर प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही ही ग्रेडचा वापर केला पाहिजे. त्यातली या धनश्रीचा का केला पाहिजे की याचे रिझल्ट मी स्वतः डोळ्यांनी बघितलेले प्लॉटवर, तर अतिशय उत्तम असं हे कॉम्बिनेशन आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता आता की यारा कंपनीचं आहे बल्क बिल्डर म्हणून हे एक आहे. तर हे एक सर याच्याबद्दल एक माहिती द्या तुम्ही की बल्क बिल्डर तुम्ही म्हणत असेल हे काय नवीन प्रकार आणलाय, तर ह्या आहेत आता जे नवीन अपडेशन आलंय त्याच्यातल्या ह्या नवीन ग्रेड आहे. तर ह्या तुम्हाला याच्याबद्दल आपण माहिती देतो की हा नवीन ग्रेडचा काय विषय. तर तुम्ही बघू शकता ही युमिनंट कंपनी आहे. तर या कंपनीच्या ह्या युनिक अशा ग्रेड आहे त्यांनी मार्केटमध्ये आणलेल्या आहे. तर युमिनंट कंपनीचा ओरिजिन आपण जे म्हणतो ते स्पेनचं आहे. तर स्पेनमधून त्यांचा बेस तिथं असल्यामुळे त्यांचा ओरिजिन तिथं आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या ग्रेड सुरुवातीला तुम्ही इथं ही ग्रेड बघू शकता की
9.
964 964 ही ग्रेड आहे त्यांची. तर तुम्ही ही ग्रेड बघू शकता, आपण त्याच्याबद्दलची माहिती घेऊच. तुम्ही बघू शकता एकदम अतिशय उत्कृष्ट अशा ग्रेड आणल्या जे की मार्केटमध्ये सध्याला आता धुमाकूळ घालतायत. तर त्या ग्रेडबद्दल सुद्धा आपण शेतकऱ्यांना